नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode तुमचं सर्वांचं आपल्या Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ह्या लोकांनी शेतकऱ्यांना काय ठरवलंय आणि काय नाही, शेतकऱ्याला एवढं हलक्यात का घेतात तेच कळत नाही. मला एकच सांगायचे, मी कुणासाठी विरोधात बोलत नाही, मला कुणासाठी बोलायचंही पण नाही. पण जेव्हा माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या बापाचा प्रश्न उभा राहील, जेव्हा माझ्या तरुणांचा प्रश्न उभा राहील, जेव्हा आमच्या आया बहिणींचा प्रश्न उभा राहील, तेव्हा आम्ही खंबीरपणे सोशल मीडियामध्ये उभा राहणार म्हणजे राहणारच. लोणीकर साहेब, तुम्ही वक्तव्य वापरलं, पेरणीला मोदी साहेबांनी पैसे दिले सहा हजार रुपये आणि मोदी साहेबांमुळे पेरणी झालेली आहे. लोणीकर साहेब, तुमचं अगदी बरोबर आहे, सहा हजार रुपये दिलेत, पण खरं एक तुमच्याही मनाला प्रश्न विचारा की त्या सहा हजारात काय होते. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय मोदी साहेबांमुळे बुटाफुटात सुटात फिरताय. अहो, यो देशाचा टाटकणा आहे शेतकरी. हा शेतकऱ्याला तुम्ही एवढं हिणवणं बरोबर नाही. मला एक सांगा, तुम्ही नुसते सहा हजार रुपये दिले शेतकऱ्याला तर एवढा गाव बोभाटा करताय. हा आमच्या शेतकऱ्यांनी काय काय दिलंय तुम्हाला बघा. एकोणीसशे नव्याण्णव पासून तुम्ही सत्तेत आहात, पाच वेळा आमदार आहात, मंत्री आहात, तुम्हाला गाडी आहेत, बंगले आहेत, पेट्रोल पंप आहेत, हे सगळं आमच्या शेतकऱ्यांनी दिलंय. जे जे तुम्ही ला आयुष्य म्हणजे आरामात जे फिरतायत ना, जे तुमच्या ताटात शिजलेलं अन्न असतंय त्या पिकवलेलं म्हणजे त्या शेतकऱ्यांनी पिकवलेलं असतंय. आणि तुम्ही सहा हजार रुपये एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणीचं कौतुक करताय, केलंच पाहिजे, लाडक्या बहिणीला तुम्ही पैसे दिलेत, पण एक देणार ठेवा, इकडे टॅक्स किती वाढलाय, महागाई किती वाढलाय, लाडक्या बहिणीला देताय आणि लाडक्या दाजीचं कंबरडं मोडतंय. मला एक सांगायची सर, बबनरावजी दादा, तुम्हाला एकच सांगायचं आहे, शेतकऱ्यांना हलक्यात घेणं बंद करा. शेतकरी देशाचा टाटकणा आहे. मी व्हिडिओ चालू करतानाच एक वाक्य वापरले, तुमचं दुसरं वाक्य मला खूप छान वाटलं, पटलं सुद्धा. काळे धंदे करणाऱ्यांची फाईल सुद्धा का आम्ही काळीच करू, पण शेतकऱ्याला बी हलक्यात घेऊ नका. शेतकरी सुटाबुटात फिरतो म्हणजे शेतकऱ्यांनी त्याच्या आयुष्यात नुसतं कष्टच करायचं नाही, तर त्याने सुटाबुटात फिरणं ही गुन्हा आहे का? हा माझा सवाल आहे. त्यामुळं तुम्ही जे शेतकऱ्याला देताय देताय म्हणताय ना, त्यांनी आर्थिक मदत होत असेल का नसेल हे तुम्हीच बारीक विचार करा, पण शेतकऱ्याला कमी लेखू नका. कारण आज तुम्ही सत्तेत आहात, मंत्री आहात, ते फक्त शेतकऱ्यांमुळे आहोत हे ध्यानात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांवरती बोलायला तुम्हाला कोणी अधिकार दिले नाही. त्यांचे हिताचे निर्णय घेता आले तर त्यांच्या हिताचे निर्णय घ्या, पण शेतकऱ्यांवरती बोलत जाऊ नका. शेतकऱ्यांना कमी लेखू नका. आम्ही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतो, शेतकरी सुटाफुटात राहतात, ते आमच्यामुळं तुम्ही देतात म्हणजे तुम्ही उपकार करत नाही शेतकऱ्यांवरती. तर आम्ही शेतकऱ्यांनी कष्ट करतात, त्यांना कवडी मोलाचा भाव मिळतं. उलटं सरकार इथं अपयशी ठरतंय. शेतकऱ्याला योग्य तो हमी भाव मिळाला पाहिजे हेच मला वाटतं. आणि हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांना कमी समजणाऱ्यांसाठी बनवलेला आहे, ध्यानात ठेवा बरं का, कळलं का? कारण शेतकऱ्याच्या पोरांनो आपला बाप जिवंत राहिला पाहिजे. नेता मेला तरी काही वाटलं नाही पाहिजे, बाप नाही मेला पाहिजे, ध्यानात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.